राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना नतमस्तक होतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही चरणी नतमस्तक होतो. या महायुतीच्या साठी उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरील नेतेगण, महायुतीचे अधिकृत उमेदवार, या मतदारसंघाचे विकास पुरुष लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे, उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, कर्जत शहरामधील तमाम नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, बाळासाहेबांची प्रेरणा आणि धर्मवीरांची विचार, बाळासाहेबांची प्रेरणा, धर्मवीरांची प्रेरणा, त्यांचे विचार तमाम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, अनाथांचे नाथ, गोरगरिबांचे कैवारी, शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदार साहेबांनी अडीच वर्षापूर्वी आमदार साहेबांच्या मनामध्ये असलेलं सरकार या राज्यामध्ये आल्यानंतर ज्यांच्याकडे नेतृत्व आहे, कर्तृत्व आहे, दातृत्व आहे, मातृत्व आहे, जेवढेच प्रेमळ, तेवढेच दयाळू, तेवढेच संयमी, पण प्रसंगी बाळासाहेबांचे मनामध्ये असलेले विचार, ते विचार त्यांना अन्याय जिथे जिथे दिसेल तेव्हा त्यांच्या शह शरीरामध्ये आक्रमकता दिसते आणि त्यांच्याकडे असलेला आक्रमकपणा खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये अडीच वर्षामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये खऱ्या अर्थाने जो बॅकलॉग त्यांनी भरून काढला, त्या बॅकलॉगमध्ये आज आपण या मतदारसंघामध्ये बघितल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या चर्चेमध्ये या मतदारसंघामध्ये आमदारांच्या या बाबत विकासाच्या बाबतीमध्ये चर्चा होते आणि ती कोणीही विरोधकही नाकारत नाहीत. परंतु हे करत असताना विशेषतः म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी महिला सशक्तीकरण, महिला धोरण, महिलांना एक आधार व्हावा आणि म्हणून अनेक योजना मुख्यमंत्री साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये महिलांना दिल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, या योजनेमधून महिन्याला पंधराशे रुपये, वर्षाला अठरा हजार, पाच वर्षाला नव्वद हजार ही योजना आणल्यानंतर साहेब सर्व महाराष्ट्रातल्या महिलांनी मुख्यमंत्री साहेबांना डोक्यावर घेतलेला आहे, उचलून धरलेला आहे, निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. परंतु मी पंधरा दिवस तालुक्यामध्ये गाव बैठका महिलांच्या घेतल्या, महिलांना फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एवढीच योजना माहिती होती. लेक लाडकी योजना कुटुंबामध्ये मुलगी जन्माला आल्यानंतर बऱ्याच वेळेला मुलगी जन्माला आल्यानंतर मुलीच्या आईला आनंद होतो, पण मुलीच्या बापाला दुःख होतं, मुलीच्या आजीला दुःख होतं, मुलीच्या आजोबाला दुःख होतं आणि म्हणून कुठेतरी महिलांचा सन्मान व्हावा म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी लेक माझी लाडकी योजना, लेक लखोपती, मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या आईच्या खात्यामध्ये पहिल्या पाच दिवसामध्ये पाच हजार जमा होणार, उर्वरित जे लाख रुपये आहेत पंच्याण्णव हजार ती मुलगी अठरा वर्षाची ज्या वेळेला पूर्ण होते त्यावेळेला तिच्या खात्यामध्ये मिळणार. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणली, तीन सिलेंडर वर्षाला मोफत मिळणार. मुख्यमंत्री वयोश्री योजना आणली की आजोबा आजी पासष्ट वर्षाची झाल्यानंतर त्यांना कुटुंबामध्ये कोणाचा आधार नसतो, त्यांना सुद्धा महिन्याला तीन हजार रुपये मिळणार. महिलांना एस टी प्रवासामध्ये पन्नास टक्के तिकीट झालेलं आहे. अशा अनेक योजना तुम्हाला जर सांगितले तर मला या ठिकाणी एक तास कमी पडेल, परंतु आमदार साहेबांनी या योजना आणल्यानंतर आम्हाला आदेश दिला की तालुक्यामध्ये फिरा, मतदान केंद्रावरती जा, गाववाड्यावरती जा. मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिला आणि आम्ही ज्या ज्या वेळेला गेलो एवढा महिलांच्यामध्ये आनंद, एवढा महिलांच्यामध्ये आनंद की आम्ही आमच्या लाडक्या भावालाच मतदान करणार.
परंतु बऱ्याचशा ठिकाणी गेलो, लाडक्या बहिणींना दिलं, आजोबाला दिलं, आजीला दिलं, पण भावांना काय? तर सुशिक्षित बेरोजगार असणारे जी मुलं आहेत त्यांना सुद्धा स्वयंरोजगार प्रशिक्षणासाठी त्यांना सुद्धा त्यांची नोंदणी झाल्यानंतर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी दहा हजार रुपये मिळणार आहेत. अशा अनेक योजना आणल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी तुमच्या लाडक्या भावानी या कर्जतला एवढं भरभरून दिलंय की आता विरोधक म्हणतायत की आम्हाला विकास दिसत नाही, आम्हाला निधी दिसत नाही. मी तर त्यांना सांगेन की आम्ही आमचा अहवाल प्रकाशित केलेला आहे, चौऱ्याऐंशी पानांचा अहवाल आहे. तो अहवाल आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी पोस्टाने पाठवून देतो. कदाचित तो जो अहवाल जर दोन दिवसामध्ये जर पोचला तर तुम्हाला पाहायला मिळेल. कारण आमदार साहेबांनी चौऱ्याऐंशी पानांचा या ठिकाणी अहवाल करत असताना जवळजवळ दोन हजार नऊशे कोटी रुपयाची कामं या ठिकाणी जी मंजूर करून आणली. मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये एखादं टॉयलेट बांधायचं जर असेल तर नगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतमध्ये किती खिवट्या घालाव्या लागतात. परंतु आमदार साहेबांनी दोन हजार नऊशे कोटी रुपयाची कामं आणताना कधी आपल्या कुटुंबाला वेळ दिला नाही, कुठल्या आपल्या घराला वेळ दिला नाही. नेहमी मंत्रालयामध्ये, नेहमी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठका घ्यायच्या, परंतु कर्जत मतदारसंघामधल्या नागरिकांना कधी त्यांनी वाऱ्यावर सोडलं नाही. त्यांचा पुतण्या असेल, त्यांचा भाचा असेल, त्यांचा भाऊ असेल, त्यांची भावजय असेल, त्यांची पत्नी असेल, त्यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये अनेक कुटुंबांना आधार देण्याचं काम केलंय, सुखादुःखामध्ये जाण्याचं काम केलंय. आणि म्हणून आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्यावरती तुम्हाला टीका करण्याचा कुठलाही अधिकार नाही. एक अपक्ष आहे, त्याला बूड नाही ना कण नाही, आणि दुसरा आहे तो फक्त बॅनर लावून, मला असं वाटतं काल त्यांचे नेते खालापूरला आले होते, गद्दार अमुक तमुक. अरे काय चाललंय तुमचं? एक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठी माणूस, शेतकऱ्याचा मुलगा, बाळासाहेबांनी सांगितलं होतं एक दिवस माझा शिवसैनिक या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल. आणि शिवसैनिक मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आमदार नाचले हो, सगळेच नाचतात, हल्दीत नाचतात, आनंदात नाचतात, सगळ्यात नाचतात. तो एक तो नाचण्यामागचा उद्देश होता का शिवसैनिक एक मुख्यमंत्री झाल्याचा तो जल्लोष होता. आणि म्हणून या दोन्ही उमेदवारांच्यावरती टीका एवढंच भांडवल आहे. मी कालच सांगितलं, एक अपक्ष उमेदवार आहेत, या जिल्ह्याचे ते उपाध्यक्ष होते, बांधकाम सभापती होते. मी त्यांना आव्हान केलंय, परंतु मला काय अजून काय पत्रकारांनी पण काय सांगितलं नाही. त्यांनी अडीच वर्षामध्ये काय या मतदारसंघासाठी कामं केलेत त्यांनी त्याचा अहवाल प्रकाशित करावा.
मी या ठिकाणी सुज्ञ कर्जतच्या नागरिकांना सांगेन, कर्जतचा पुढचा विकास करायचा असेल तर आमदार साहेबांना पुन्हा संधी द्या, आमदार साहेबांना पुन्हा मतदान करा. आमदार साहेब या कर्जतचं उज्ज्वल भवितव्य उद्याचं आहे आणि म्हणून पहिल्या टर्ममध्ये जर दोन हजार नऊशे कोटीची जर कामं केली, आमदार साहेबांना पुन्हा जर संधी आपण जर दिलीत तर पुढच्या कालखंडामध्ये डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब देशामध्ये आहेत, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीचं सरकार असल्यामुळे या मतदारसंघामध्ये सत्ताधारी पक्षाचा आमदार असल्या कारणानेच दोन हजार नऊशे कोटी रुपयाची कामं या मतदारसंघामध्ये आली. आणि म्हणून आपल्याला ही चूक करायची नाही. आपण विकासाचे भुकेलेलो आहोत. कर्जतचं नंदनवन करायचंय, कर्जतला पर्यटन वाढवायचंय. आर्थिक उलाढाल पर्यटन आल्याच्या नंतर वाढत असते. मागच्या वेळेला मी गेल्या वर्षी व्हिएतनामला गेलो होतो. व्हिएतनामला गेल्याच्या नंतर मी त्या ठिकाणी विचारलं तर त्यांची आर्थिक उलाढाल पर्यटनावरती आहे. मला जाणीव आहे का पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा दहा हजार कोटी रुपयापर्यंतचा विकास आमदार साहेब करतील आणि त्यामध्ये रोजगाराची संधी जास्तीत जास्त गोरगरीब, महिला, शेतकरी, कामगार या सगळ्यांना या ठिकाणी मिळेल. आज या ठिकाणी उशीर झालेला आहे, पाऊण तास अजून शिल्लक आहे. आमदार साहेब तुम्हाला पाऊण तास आता खूप झाला, परंतु मी आमदार साहेबांचं या ठिकाणी जिल्हाप्रमुख म्हणून कौतुक करतो की या ठिकाणी या मतदारसंघामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून एक आशेचा किरण म्हणून सर्व जाती धर्माचे समाजाचे लोक तुमच्याकडे त्या ठिकाणी पाहत आहेत. आणि म्हणून विरोधकांकडे आमदार साहेबांच्यावरती टीका एवढंच फक्त हत्यार आहे, बदनामी करायची, खोटं बोलायचं, खोट्या नेरेटिव्ह सेट करायचं, परंतु मतदारसंघामध्ये पाहितल्यानंतर पुन्हा एकदा आमदार साहेब या मतदारसंघामध्ये पन्नास हजार अधिक मताने निवडून येतील. आणि म्हणून कालच मला संतोष पेरणे पत्रकारांनी विचारलं, तुमची कोणाबरोबर लढत होईल? अहो आमची लढत कोणाबरोबर नाही, आम्ही पन्नास हजार अधिक मताने निवडून येणार आहेत. त्या दोघांची रस्तिकेत चालले, दोन नंबर कोण आणि तीन नंबर कोण. आणि म्हणून माझी स-, आपण वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानाच्या दिवशी सर्वात जास्त रांगा पालकरताई मतदानाच्या केंद्राच्या बाहेर, पत्रकार बंधूंना मी आज सांगतोय की बातमी होणार आहे, मतदान केंद्राच्या बाहेर जास्त महिलांच्या रांगा लागल्या आणि त्या महिलांच्या रांगेमध्ये सर्वात जास्त मतदान हे धनुष्यबाणाला होणार आहे. आणि म्हणून सर्वांनी धनुष्यबाणाला मतदान करा अशी आपल्याला कळकळीने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो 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 आमदार साहेब, दोन मिनिटं. आमदार साहेब, तुम्हाला उमेदवारी अर्ज दाखल झाल्या.